So welcome back to our YouTube channel guys. आज आहे धम्मचक्र परिवर्तन दिन आणि दसरा पण, त्यामुळं आम्ही आज चाललो आहे बाहेर आणि कुठं चाललो आहे ते मी तुम्हाला दाखवतो. So let's go.
धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या तुम्हाला आमच्याकडून हार्दिक
हार्दिक शुभेच्छा. गाडी बघा कशी दिसते आपली. ही आपली दुसरी गाडी.
पहिली गाडी.
आणि ही झाकून ठेवलेली आहे.
थर्ड.
या गाडीपासूनच सुरुवात केली होती आपण, त्यानंतर ही आली. सो let's go, आता निघू आपण. सो let's go guys, आता आपण निघू. तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन आणि व्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. सो गाईज, आपण आलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी, जे आहे पुण्याच्या मधोमध. मी तुम्हाला दाखवतो इथलचा एंट्रन्स असा आहे आणि आतमध्ये प्रोग्राम ऑलरेडी चालू झालेला होता. आणि चला आपण आतमध्ये जाऊ, मी तुम्हाला दाखवतो वातावरण कसं आहे, कसं अरेंजमेंट केली आहे. सो सुरुवात करू आपण महामानवाला अभिवादन करून. आणि इथं गर्दी एवढी नव्हती अजून, कारण की लोक येत होते, पण त्याआधी म्हणलं मी सगळ्यात आधी पाया पडून घेतो आणि त्यानंतर आपण व्लॉग पुढे कंटिन्यू करू. इथलचा परिसर बघा असा आहे आणि एकदम छान वाटत होतं, पॉझिटिव्ह आणि खतरनाक अशी एनर्जी वाटत होती. सो तुम्ही पण इथं येतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. अशी ही सगळी सजावट इथं केली होती आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून मी पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतोय. छान वाटत होतं, एकदम भारी वाटत होतं गाईज. तुम्ही पण इथं नक्की येत जा आणि आपले सण असल्यावर इथं तर नक्की तुमची विजिट झालीच पाहिजे. हे बघा इथलचा सगळा हा परिसर आहे. प्रोग्रामला सुरुवात नेमकं झालीच होती. रात्रीला इथं एकदम भारी प्रोग्राम होणार आहे, पण नेहमीप्रमाणे आम्ही सकाळीच बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं आलो होतो. त्याचबरोबर बाबासाहेबांनी केलेले कार्य इथं दाखवलेले आहेत, ते इथं आपल्याला बघायला मिळते. आणि त्याचबरोबर आतमध्ये एकदम स्वच्छता केलेली आहे आणि ती तसंच ठेवणं आपलं काम आहे. सो ते आपण नक्कीच करायला पाहिजे. उजव्या बाजूला इथं स्टेज लावलेला आहे आतमध्ये आणि तिथं प्रोग्रामची तयारी चालू आहे. सगळे लोक जमत आहेत आणि रात्रीला खूप मोठा प्रोग्राम आहे इथे. सो हा होता एक आपला एक ब्लॉग. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आम्ही इथं व्हिजिट केली, बाबासाहेबांना अभिवादन केलं आणि आता इथून निघतोय आपण. सो हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जे कोणी पुण्यामध्ये राहत आहेत ते इथे येऊ शकतात. याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सो सगळ्यांना मनापासून जय भीम, बाय.